हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर मी गेले आहे निमगाव खंडोबा येथे खंडोबा मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. जर तुम्हालाही दर्शन घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. निमगाव हे खंडोबा मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे गाव आहे. निमगाव हे अनेक गावांची नावं असल्यामुळे निमगाव याला जोड नावाने ओळखण्याचीही प्रथा आहे. तर याला आपण निमगाव दावडी या नावानेही ओळखतो. निमगाव खंडोबा हे गाव पुणे जिल्ह्यात पुणे नाशिक मार्गावरील खेड तालुक्याचे मुख्य ठिकाण असलेल्या राजगुरुनगरपासून 6 किलोमीटर अंतरावर आहे. निमगाव गावापासून उत्तरेस 1.5 किलोमीटर अंतरावर एका टेकडीवर खंडोबाचे मंदिर आहे. येथे थेट गाडीही जाते किंवा आपण पायरी मार्गानेही चढून वरती जाऊ शकतो. मंदिराच्या समोर पूजेचं मटेरियल आणि प्रसाद विकणारी दुकाने आहेत. मी पूजेसाठी तळी आणि भंडार घेतला. तळी भंडार म्हणजेच खोबरं आणि हळद असते, त्याला तळी भंडार असं म्हणतात. आणि पेढेही घेतले. निमगावचे खंडोबा हे अनेक लोकांचे कुलदैवत म्हणूनही ओळखले जाते. या मंदिराला तिन्ही बाजूने दरवाजे आहेत. यातील पश्चिम आणि दक्षिणेकडील दरवाजे बंद असतात. फक्त पूर्वेचा दरवाजा हा प्रवेशासाठी आणि दर्शनासाठी उघडा ठेवलेला आहे. खंडोबा देवस्थानासंबंधी सगळ्यात जुना उल्लेख मार्गशीर्ष शुद्ध पंचमी शके 1347 रोजीचा आहे. या मंदिराचे पुनर्निर्माण 1738 मध्ये गंगाधर यशवंत आणि बाजी गंगाधर यांनी केले. मंदिराच्या कोटचे काम 1769 मध्ये बडोद्याचे मल्हारराव गायकवाड यांनी केले. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर गणपतीचे आणि मारुतीचे मंदिर आहे. मी गणपतीचे दर्शन घेतले आणि मी आतमध्ये गेले. हे आहे आपलं मुख्य मंदिर. मुख्य मंदिराच्या समोर एक लहान मंदिर आहे, त्यामध्ये नंदी आहे आणि बाजूलाच दीपमाळा आहेत. खंडोबा हा शंकराचा अवतार आहे, त्यामुळे मंदिराच्या समोर नंदी आहे. नंदीचं दर्शन घेतलं आणि मी गेले मुख्य मंदिरामध्ये. मुख्य मंदिराचे बांधकाम तुम्ही पाहू शकता, एकदम कोरीव आणि सुरेख असे बांधकाम आहे. त्याच्यावर अनेक विविध प्रकारच्या मूर्त्याही बनवलेल्या आहेत आणि डिझाईनही एकदम कोरीव बनवलेली आहे. आणि आता आपण दर्शन घेण्यासाठी प्रवेश करत आहे मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये. गाभाऱ्यामध्ये गेल्यावर एकदम प्रसन्न वातावरण वाटते. खूप छान बनवलेला आहे गाभारा. मी पूजेसाठी घेतलेला तळी भंडारा हा पुजाऱ्यांकडे दिला. पुजाऱ्यांनी त्याची पूजा केली. पुजाऱ्याने पूजा करून रिटर्न दिलेल्या प्रसादाने आपण तळी भंडार भरला. याला तळी भरणे असं म्हणतात. तळी भरताना आपण येळकोट येळकोट जय मल्हार असा देवाचा गजर करत असतो. गर्भगृहात भगवान खंडोबाची मूर्ती आहे, जी घोड्यावर स्वार झालेल्या युद्धाच्या रूपात दर्शवलेली आहे. ही मूर्ती पारंपरिक अलंकारांनी आणि हारांनी सजवलेली आहे, जी देवत्वाची भावना व्यक्त करते.
आणि खंडोबाच्या मूर्तीसोबतच भानू आणि म्हाळसा यांचीही मूर्ती बसवलेली आहे. देवाची मूर्ती पाहताच अंगावर असं शहारा निर्माण होणारी मूर्ती आहे. नंतर मी तळी भरून झालेलं खोबरं हे मंदिराच्या कळसावर उधळलं आणि तिकडे बसलेल्या आजींनाही प्रसाद दिला. मंदिराच्या कळसावर खोबरं उधळून मी एक प्रदक्षिणा कंप्लीट केली आणि माझे दर्शन कंप्लीट झाले. खंडोबा मंदिराचे भाविकांसाठी खूप मोठे आध्यात्मिक महत्व आहे. या मंदिराला पवित्र स्थान मानले जाते. मंदिराच्या चारही बाजूने मंदिराचे बुरुंज उभे केलेले आहेत आणि ते दगडी बांधकामाचे आहेत. बांधकाम एकदम दगडी असल्यामुळे टिकाऊ आहे आणि कोरीवही आहे. या दगडी बांधकामामुळे मंदिर अजूनच उठून दिसते आणि मंदिर हे सुरक्षितही आहे. खंडोबा हे शिवशंकरांचा अवतार आहे. खंडोबा यांना आपण मल्हारी मार्तंड, जय मल्हार अशा विविध नावांनी ओळखतो. खंडोबा मंदिराजवळ अनेक सण व उत्सव साजरे केले जातात. त्यामध्ये चंपाषष्ठी, महाशिवरात्री, खंडोबा जयंती, नवरात्री आणि खंडोबाच्या दोन यात्रा असतात. मंदिराच्या भिंतीवर हिंदू पौराणिक कथांमधील दृश्य दर्शवणारी गुंतागुंतीची कोरीव कामं कोरलेली आहेत, ज्यामध्ये भगवान शिव आणि पार्वती यांच्या कथांचा समावेश केलेला आहे. मंदिराजवळ तीन उंच अशा दीपमाळा आहेत. मंदिराच्या जवळपास भरपूर अशा पुरातन मूर्तीही स्थापित केलेल्या आहेत. आता मी तुम्हाला मंदिराच्या मागील परिसर दाखवते. मंदिराच्या मागे गार्डन बनवलेले आहे. गार्डन मध्ये विविध अशी फुलांची झाडे व शोची झाडे लावलेली आहेत. त्यामुळे मंदिराला अजूनच शोभा आलेली आहे. मंदिरावरती आपल्या खंडेरायांचा घोडाही आहे. घोड्याला बांधण्यासाठी आणि राहण्यासाठी तिकडे सेपरेट जागा बनवलेली आहे. तिकडे घोड्याला खाण्याची आणि राहण्याची सोय केलेली आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर एकदम निसर्गरम्य आहे. सगळीकडे झाडे आहे. वातावरणही एकदम छान आहे. खंडोबांचे दर्शन घ्यायला आल्यानंतर तुम्हाला निसर्गरम्य वातावरणही अनुभवायला मिळेल आणि दर्शनही घेऊन होईल. त्यामुळे तुमची एक छोटी पिकनिक ट्रिप नक्की होईल. तुम्हाला मंदिर कसे वाटले, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर कसा वाटला, मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा. तर आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि सगळं फिरूनही झालेलं आहे. तर आता मी निघतेय घरी जायला. मी निघाली आहे घरी. घरी जाताना मंदिराच्या खालच्या बाजूला एक मंगल कार्यालय आहे. तर ते मंगल कार्यालय पाहून मला आठवण झाली आमच्या लग्नाची, कारण ह्या कार्यालयामध्ये आमचं लग्न झालेलं होतं. तर मी थोडा लग्नाच्या मोमेंट मिस केल्या आणि आम्ही गेलो घरी. घरी जातानाचा व्ह्यूही एकदम मस्त आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.